मोठी माणसं बोलत असताना मध्ये मध्ये तोंड न घालता त्यांचं बोलणं कुतूहलाने ऐकणारी आणि त्यावरून आपल्या बुद्धीला पटेल असा निष्कर्ष काढणारी, तसंच भूकंप हो, त्सुनामी हो, अगदी जगबुडी का होईनात, आम्ही आपल्यातच दंग राहणार, अशा प्रकारची मुलं आपल्या सगळ्यांच्याच घरी असतात. तुम्ही त्या कोणत्या प्रकारात मोडता मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही चाललोय आमच्या रियांश बाळाच्या वाढदिवसासाठी. तिथे आपल्या सगळ्यांनाच बोलवलंय, तुम्ही पण चला. आम्ही रियांशच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथे डेकोरेशनचं काम चालू होतं. हा चष्मा घालून फुगे सजवत असलेला मुलगा जो तुम्हाला दिसतोय तो आहे अक्षय आणि त्यानेच आजच्या या बर्थडेसाठी संपूर्ण डेकोरेशन केलंय. अक्षय हा आमच्याच गावचा आहे आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी त्याने डेकोरेशनचा हा बिझनेस सुरू करून त्याच्या आवडीला त्याच्या कामाचं स्वरूप दिलंय, जे करणं प्रत्येकालाच शक्य होत नाही. अक्षय बारसा, वाढदिवस अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांसाठी डेकोरेशनच्या ऑर्डर्स नेहमी घेत असतो आणि त्याच्या या कामामध्ये त्याचे सहकारी नाही मित्र त्याची खूप साथ देतात. जसेच आज सिद्धेश आणि स्वप्नील त्याच्या मदतीसाठी आलेत आणि ते खूप मनापासून त्याची मदत करत असतात. And here is the final look of today's decoration. कसं वाटतंय सांगा मला. अगदी सिम्पल सोबर पण तितकंच भारी असं डेकोरेशन केलंय अक्षयने. कीप it up अक्षय, असाच मोठा हो. डेकोरेशन तर करून झालंय, पण कोणत्याही कार्यक्रमाला रंगत ही आपल्या माणसांनी येते आणि त्याचप्रमाणे आजच्या या रियांशच्या पहिल्या वहिल्या वाढदिवसासाठी आपली माणसं आणि आपली सगळी मंडळी गोळा झाली आहेत. रियांशचे सगळे चिल्ली पिल्ली मित्र आहेत, त्याच्या सगळ्या माम्या, काक्या, मावशा सगळेजण त्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेत. छान वाटतं जेव्हा आपली माणसं एकत्र येऊन कोणताही सेलिब्रेशन करतात.
हिचा व्हिडिओ आहे हा बघा.
Thank you.
Like करो
हा सांग, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
आणि हा आहे आपला बर्थडे बॉय, आजच्या कार्यक्रमाची उत्सवमूर्ती आपला रियांश बाळ, ज्याचा पहिलाच वाढदिवस आपण साजरा करतोय. लुक ॲट हिम, किती गोड स्माईल दिली आहे त्याने. जी त्याला ओवाळतीये, त्याचं औक्षण करतीये ती आहे रियांशची मम्मी दीपाताई आणि जिने त्याला घेतलंय ती आहे रियांशची आजी. आणि हा आहे रुद्र म्हणजेच रियांशचा दादा आणि ही आहे दीपाताईची आई म्हणजेच रियांशची आजी.
आपल्या मुलाचा प्रत्येक वाढदिवस हा आईबाबांसाठी स्पेशलच असतो, पण त्यातून जर तो पहिलाच वाढदिवस असेल तर काय करू आणि काय नको असंच होऊन जातं. ते आहेत रियांशचे बाबा भाऊजी, जे त्याचा प्रत्येक क्षण कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांना माहिती आहे आजचे हे क्षण उद्याच्या आठवणी होणार आहेत.
हॅलो.
वाढदिवसानंतर सगळ्यांची जेवणाची तयारी सुरू झाली. अगदी नेहमीप्रमाणेच पंक्तीत खाली जमिनीवर बसून अगदी भारतीय पद्धतीने बैठक घालून जेवायचं होतं आणि ज्याची सगळेजण वाट बघत होते. जेवण मिळेल म्हणून नाही, तर सगळ्यांसोबत एकत्र मजा मस्ती करत जेवता येईल हाच यामागचा उद्देश असतो.
हा.
आमच्या वाडीतली सगळीच मुलं हौशी आहेत आणि या सगळ्याची शिकवण त्यांना लहानपणापासूनच मिळते. पंक्तीत बसून जेवताना जेवढी मजा येते ना, तेवढीच मजा पंक्तीत बसणाऱ्या आपल्या माणसांना जेवण वाढताना सुद्धा येते आणि याचाच अनुभव मी आज घेतला. खूप छान वाटलं मला. तुम्ही कधी कुणाला पंक्तीत वाढलंय का?
हा, इथं हा माझा फोटो आला, इथं जायचं.
हं. मग तेच झालं, मग तेच केलं.
हा, आता मग हा व्हिडिओ चालू केलात हा की हे बघा, इथे सांगते तुम्हाला, दाखवते.
हं.
हे बघा, हे शेअर करा आलंय ना, हे इथून क्लिक केलं ना, शेअर केल्यावर की व्हॉट्सअप आहे ना, व्हॉट्सअपला जायचं.
हं. हं.
तो दुसरा पाठवायला.
हा, मग इथून तुम्ही स्टेटसला टाकलात ना, टाकू मी टाकू स्टेटस तुमचाच आहे ना,
पण नंबर कोणता आहे? माझा असू दे, पण दुसरं पाठवायचं असतं ना.
दुसऱ्यांना जातं. मग इथून इथून क्लिक केलं ना आणि इथं दाबलं की तुमच्या व्हॉट्सअपला जेवढे लोक आहेत तेवढे ते लोक व्हिडिओ बघणार.
हम्म. मग पाठव पाठव पाठव.
हा, मग असं करा सगळे व्हिडिओ. हा
अरे पण माहिती आहे म्हणजे शिकवतो तर तू पाठवते.
हर्षा कर. हा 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 पाठवला.
हम्म.
हर्षा ह्यांच्या फोनवरून पण व्हिडिओ शेअर कर. हा
सर्व आहेत. तीन महिने सहा, तीन महिने व्हायला वर्षा पण
तिकडे बघा.
नुसतं हात दाखवतात.
हा हे घ्या.
ए लुसी, लुसी दिसतेय मी? मंडळी, आत्ताची जी शेवटची ह्या आधीची क्लिप तुम्ही पाहिलीत तर त्या क्लिपमध्ये जे माझ्यासोबत होते ते आहेत सीताराम आडशे, आमच्या वाडीतच राहतात आणि ज्यांना आम्ही सीत्या काका म्हणतो. तर सीत्या काका त्या काही व्यक्तींपैकी एक आहेत जे मला कायमच यूट्यूबमध्ये सपोर्ट करत असतात, कायम मदत करत असतात. तर कालसुद्धा जेव्हा आपण वाढदिवसासाठी गेलो होतो तर तेव्हा ते मला विचारत होते, तू ह्याचा व्हिडिओ केलायस ना, तू आपण पंक्तीत जेवताना रेकॉर्ड केलायस ना, तू ह्याचा सगळ्यांचा फोटो काढलायस ना, आणि तू तो मला पाठवशील ना, असे सगळे प्रश्न विचारून त्यांनी मला भंडावून सोडलं होतं. आणि ते आपले व्हिडिओ पाहतात, त्यांना आपले व्हिडिओ आवडतात असं त्यांनी मला स्वतःहून सांगितलं. खरं सांगू मंडळी, जेव्हा मी यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं ठरवलं होतं तर तेव्हा मला ह्या गोष्टीची भीती नव्हती की कोण काय म्हणेल किंवा लोकं काय म्हणतील, या गोष्टीची अजिबात भीती नव्हती. फक्त एका गोष्टीचं कुतूहल होतं की आपलं काम लोकांना आवडेल का, आपले व्हिडिओज, आपलं प्रेझेंटेशन सगळ्यांना आवडेल का आणि ते त्यावर कसं रिॲक्ट करतील, कसा रिस्पॉन्स येईल त्याच्याकडून, ह्या गोष्टीचं कुतूहल नक्की होतं. आणि आज जेव्हा पुढे येऊ पुढे येऊन काहीतरी करतीये, कॅमेरा समोर कॉन्फिडेंटली बोलण्याचा प्रयत्न करतीये आणि व्हिडिओज अपलोड करून आपल्या लोकांना दाखवतीये, तर तेव्हा कळतंय की आपली माणसं आपल्याला सपोर्ट करतात. फक्त आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा आणि त्यांच्यापेक्षाही जास्त आपण स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. तुम्हाला पण जर पुढे येऊन काहीतरी करायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला हेच सांगा की तू करू शकतेस किंवा तू करू शकतोस, तुझ्यात ती कॅपॅबिलिटी आहे, नक्कीच आहे. मी आता हे एवढं सगळं बोलून गेले याचा अर्थ असा नाही आहे की माझ्या व्हिडिओजवर आज हजारोंनी लाखोंनी व्ह्यूज आहेत, नाही, तसं नाही आहे. पण तरीही मी सु मी हे सगळं करत राहणार आहे, कारण यामधून मला आनंद मिळतोय, मला समाधान मिळतंय आणि at the end of the day तेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी हे सगळं करत राहणार आहे आणि माझ्या या यूट्यूबच्या प्रवासात तुम्ही माझी साथ द्याल याची मला खात्री आहे. जशी माझी ऑफलाईन फॅमिली आज माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहे, तशीच माझी ही ऑनलाईन फॅमिलीसुद्धा माझ्यासोबत उभी राहील.
असा विश्वास मला वाटतो. आणि जर तुम्हाला माझ्या पाठीशी उभं राहायचं असेल तर तुम्हाला जास्त काहीच करायचं नाही आहे. आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला खूप सारं मोटिवेशन मिळेल तुमच्यापर्यंत खूप चांगले चांगले व्हिडिओज घेऊन येण्याचं. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि हो, आपल्या चॅनलवर मी आत्तापर्यंत जे काही व्हिडिओज अपलोड केलेत त्या व्हिडिओजमधून तुम्हाला एखादा जरी व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या आयुष्याशी तो रिलेट होतोय असं तुम्हाला वाटलं असेल तर प्लीज त्या व्हिडिओचा टायटल किंवा थोडक्यात त्या व्हिडिओबद्दल मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगितलं तर मला खूप जास्त आनंद होईल. त्यामुळे प्लीज कमेंट बिलो. आणि हो, आजचा आपला हा व्हिडिओ आपल्या रियांश बाळाच्या वाढदिवसाचा होता, त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये रियांशला खूप सारं प्रेम आणि आशीर्वाद देऊन जा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, नातेवाईकांची, मित्रमैत्रिणींची, सगळ्यांची काळजी घ्या. भेटू लवकरच. Tata, bye bye, see you. Shri Swami Samarth. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Tata. हे बघा इकडे कोंबडी आहे, दिसली? वरती लुसी भुंकतीये. प्लीज.